करूया सुरू. तसं मला फार बदलायला वगैरे आवडत नाही. म्हणजे कसं आहे की वाढत्या उंची आणि वजनासोबत माझ्या कपड्यांचा आकार बदलला, फॅशन तीच. खरं तर मी ज्या प्रकारचे कपडे वापरतो त्याला फॅशन म्हणत नाहीत. माझ्या झबल्यापासून ते झब्ब्यापर्यंतचे सगळे कपडे माझ्या आई आणि मामाने शिवलेले आहेत. वाढत्या मापाचे म्हणून शिवलेले शर्ट मी न लाजता पॅन्टीत खोचलेले आहेत. एका बाजूलाच दोन पाय, म्हणजे दोनही पाय राहतील असा भला मोठा बॉटम असलेली पॅन्ट मी वापरलेली आहे. बरं, शिवणारे घरचे म्हणून ढीगभर कपडे माझ्याकडे नव्हते. शाळेचे दोन आणि बाहेरचे दोन जोड. बाहेरच्या जोडांपैकी एक बुधवारी शाळेत आणि रविवारी बालोपासनेला घातला जायचा. दुसरा सेट जो होता तो लग्न, मुंज असल्या विशेष कार्यक्रमांकरता राखीव होता. ताईच्या आग्रहाने 2013ला मी पहिली जीन्स पॅन्ट घेतली.
हम्म.
आजवरचं माझं आयुष्य हे 6 जीन्स पॅन्टवरती मी काढलंय.
हम्म.
केसांचा भांग 1/3 डावीकडे गेली 30 वर्ष तसाच आहे. रुपये 300च्या वरती किंमत असणाऱ्या पायताणात मी दुकानातही कधी पाय घातला नाही. कोणी मोठं माणूस घरी आलं की उठून उभं राहायची सवय अजूनही तशीच आहे. पिक्चरातली उत्तान नाचगाणी पाहायची नाहीत ही आईने दिलेली तंबी आजतागायत स्मरणात आहे.
हम्म.
पिझ्झा बर्गरपेक्षा मला मुगाची खिचडी आणि वरणभात आवडतो. या सगळ्यात मला अभिमान वगैरे नसला तरी लाजही नाही.
हम्म.
माझ्या भोवतालचं जग झपाट्याने बदलतंय आणि मी मागे पडतोय असे मला वाटत नाही. आणि तसं होत असेल तरी मला त्याची फिकीरही नाही. जे आहे जसं आहे त्यात मी आनंदी आहे.
हम्म.
माझा एक विज्ञानवादी मित्र ऋत्या, जग कुठं चाललंय आणि तू, असं अनेकदा म्हणतो. वास्तविक जग कुठे चाललेलं नाही, ते आहे तिथं आहे.
खरंय.
आणि कुठे चाललंच असेल तर त्याच्या त्या मार्गात माझा सामान्यपणे अजागळ म्हणून हिणवला गेलेला साधेपणा अजिबात येत नाही. तरी माझा एक मित्र आहे नानू मास्तर, त्याच्यासारख्या अनेक स्वघोषित विज्ञानवादी मित्रांचं जग कुठं चाललंय, जग कुठं चाललंय हे पालुपद 500 वेळा ऐकल्यावर मलाही नक्की हे जग कुठं चाललंय हे जाणून घ्यायची तितिक्षा काय म्हणतात ती उत्पन्न झाली.
हम्म.
आधी मी एका मरतुकड्या अस्ताव्यस्त केसांच्या खादी घातलेल्या इसमाचं एक आघळपगळ व्याख्यान ऐकलं. त्यात तो इसम हे जग सामाजिक क्रांतीच्या दिशेने जात आहे, नवा सूर्य लवकरच उगवेल असं काहीतरी बडबडत होता.
हम्म.
एक विज्ञानवादी म्हणाला, हे जग वैज्ञानिक क्रांतीकडे जात आहे. एका सांस्कृतिक चळवळीचे प्रणेते म्हणाले, येत्या 20 वर्षात आपण आपल्या बुरसटलेल्या प्रथांना तिलांजली देऊन नवीन युगात प्रवेश करणार आहोत. येणारा काळ हा सांस्कृतिक क्रांतीचा आहे. एक आध्यात्मिक गुरु मात्र अगदी असा सुतकी चेहरा करून म्हणले, हे जग विनाशाकडे चाललंय.
<laughs>
शेवटी जिथे विद्वानांचंच एकमत नाही असं जग कुठे जाऊ शकणार नाही.
कुठे जाणार?
या मतावरती मी ठाम व्हायचं ठरवत असताना नेमकी खिरीत माशी पडावी तसा माझा विद्वान मित्र नान्या घरी आला. तो नेहमी वामकुक्षीच्या वेळेला टपकतो. हे टपकणं आठवड्यात 4 एक वेळा घडतं. दुपारच्या झोपेच्या वेळेला ब्रह्मदेव जरी प्रकटला आणि वरमब्रूही म्हणाला तर मी म्हणेन, इतक्या दुरून आलायत तर ऊन उतरेस्तोवर पडा, वराचं काय, चहा पिता पिता बोलू.
वा.
पण नाण्याला नेमकी हीच वेळ सापडते. मी 2-4दा झोपेचं ढोंगही करून बघितलं, पण नाण्याने अजगरासारखा लोळतोस काय, उठ उठ असं म्हणून माझ्या बाजूच्या तांब्यातल्या पाण्याचे हपकारे तोंडावरती मारले. त्याच्या मरतुकड्या देहात दयामया नावालाही नाही. त्याच्या अंगात अशी एक अदृश्य चरबी भरलेली आहे. आता आलाच आहे तर काहीतरी विषय काढणं क्रमप्राप्त आहे. शेवटी याला विचारून टाकू असं ठरवून मी त्याला विचारलं, काय रे नाण्या, हे जग कुठे चाललंय? चिकन शॉप शेजारी फेकलेल्या मांसाकडे कुत्र्याने पाहावं तसा बघून नाण्या मला म्हणाला, चाललंय मशणात. तुला काय करायचंय? तू चाललास आपल्या तुझ्या कासवाच्या गतीने, तुला काय फरक पडतो जग कुठे गेलं तरी? नाही, मला काय फरक नाही पडत, फक्त प्रश्न इतकाच पडलाय की हे जग जिकडे कुठे चाललंय त्या मार्गात मी अडसर ठरत नाहीये ना? मी विचारलं. जगाच्या प्रगतीत तू अडसर आहेस असं तुला वाटणं म्हणजे गाढवाने स्वतःला युनिकॉर्न समजण्यासारखं आहे. इतकं तंत्रज्ञान विकसित झालंय, तुला त्याची गंधवार्ताही नाही. असतो आपला झाडामाळात हिंडत आणि लोळत पडलेला, नाण्या म्हणाला. नंतर 4 कप चहा द्यायला लागला. इतकं काय काय बडबडला तो, मला काही कळलं नाही त्यातलं. फक्त मी गाढव आहे, माझं जगणं निरर्थक आहे इतकंच मला कळलं. मी निर्लज्ज असल्यामुळे माझ्याबद्दलची इतकी टोकाची मतं ऐकून मला लाज वाटत नाही. मी सुधारणा या जन्मी शक्य नाही या भरतवाक्यावरती नाण्या येऊन थांबला. मुळात नाण्या भाषणात जर 2000 वाक्य म्हणाला तर त्यातली 1500 वाक्य मी कसा खायला आणि भुईला भार आहे याचं सोदाहरण स्पष्टीकरण देणारे असतात, ती मला पाठ आहेत. आणि उर्वरित 500 वाक्य जी विषयाला धरून असतात ती मला कळतच नाहीत. भाषण संपलं की नाण्या मला प्रश्न विचारतो, एकंदर सध्याची जगाची गती आणि तुझी गती यातलं अंतर तुला कळतंय का? नाण्याने विचारलं. मला गतीचं कौतुक नको सांगू, इतक्या गतीने जे चाललंय कुठे ते सांग, नाण्याला मी म्हणालो.
ते सांग.
अरे हे जग तंत्रज्ञानाच्या नव्या नव्या दालनांमध्ये जात असतं रोजच्या रोज. नवीन तंत्रज्ञानामुळे आपलं रोजचं जगणं सुकर करण्याकडे प्रवास चाललाय. माहिती तंत्रज्ञान, शिक्षण, मनोरंजन या सगळ्यात नवे पायंडे पडतायत. जीवनशैली आमूलाग्र बदलते, नाण्या म्हणाला. बरं, म्हणजे तुमच्यासारखा मी तंत्रज्ञान वापरत बसलो म्हणजे सुधारलो असं म्हणायचंय का तुला? मी विचारलं. तू आणि तंत्रज्ञान?
अरे बैला, दुपारी झोपता येणार नाही म्हणून 10वीच्या सुट्टीत MSCIT न करणारा तू, इंजिनिअरिंग करायला गेलो तर हॉस्टेलवरती काकूच्या हातच्या पोळ्या मिळणार नाहीत म्हणून ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेणारा तू, तू काय तंत्रज्ञान वापरणार? नाण्या म्हणाला. खरं तर MSCIT करून इतर नाही काही फायदे झाले नाहीत आणि ते झाले तात्कालिक होते. म्हणजे कसं की आमचा एक मित्र होता रंग्या गावणकर. त्या रंग्या गावणकराचं शेजारच्या गावातल्या एका मुलीशी शिकता शिकता सूत जुळलं आणि शिकूनही तो त्या नात्याने स्वर्ग गाठला. राहिला प्रश्न ॲग्रिकल्चर ॲडमिशनचा, तर त्याचा माझ्या शेतात काहीतरी उपयोग आहे. किमान एका मजुराचा खर्च तरी कमी होतो. पण या नाण्यासारख्या व्यवहारी अपूर्णांकांना हे कळत नाही. कमी लौकिक शिक्षणामुळे मी रात्रीच काय दुपारी झोपू शकतो.
<chuckles>
इंजिनियर झालेला एक मित्र, त्याचा साहेब त्याला रात्री 2 वाजताही फोन करून छळत असतो. त्याचा राग काढायला तो शनिवारी अशा समदुःखी खालमान्यांना घेऊन दारू पितो. पिऊन घरी गेला की त्याच्यावर त्याच्या पगारावरती भाडून त्याच्याशी लग्न केलेली त्याची बायको त्याच्याशी भांडते. ती रागून माहेरी गेली की हा वैतागून गावी येतो. गावी आला की घरी येतो. घरी आला की जगाच्या वाढत्या गतीला काडीचाही हातभार न लावणाऱ्या मला त्याच्या बॉसच्या माझ्यासमोर त्याच्या बॉसचा उद्धार करत बसतो. मला अर्थ न करणाऱ्या कॉर्पोरेटमध्ये शिव्या घालतो. सासरच्या लोकांना जे बोलतो त्यातली 5 वाक्य जरी त्याच्या बायकोला मी सांगितली तरी त्याला घटस्फोट देईल. सासरच्यांना शिव्या घालायच्या, सासरच्यांच्या शिव्या मात्र मराठीतल्या असतात. असो, तर तंत्रज्ञान. नाण्या, तंत्रज्ञान आलं हे खरं आहे, त्याने जगाची गती वाढली हेही खरं आहे, पण त्याचा वापर करून आपण पोचणार कुठे? मी विचारता झालो. अरे पोचणार कुठे म्हणजे काय? याहून प्रगत जगात, नाण्या उत्तरला. पण याहून पुढे, याहून पुढे म्हणजे नेमकं पोचायचं कुठे ते नाहीच नाही माहिती अजून तुला, मी म्हंटल नाण्याला. मग तुझं मत काय आहे? तंत्रज्ञान नको, विकास नको? नाण्याने विचारलं. माझ्या आयुष्यात ना दुर्लभ म्हणतात तसे दोन क्षण आहेत. मी गृहपाठ केलेला नसताना तो तपासायला मास्तर विसरायचे तो, आणि कधीतरी नाण्या मला काहीतरी विचारतो तो. एरवी तो ऐकवतो, मी ऐकतो. तंत्रज्ञान येतंय, ज्ञानाच्या कक्षा रुंदावत आहेत हे खरंय, पण तुझे माझे आजी आजोबा तंत्रज्ञान सुखसोयी नसताना जितके सुखी होते तितके आपण आहोत का? साधी वीज नव्हती घरात तेव्हा भजनं गात संध्याकाळ सुखाची केलीच की त्यांनी. कालांतराने वीज आली, टेलिफोन आले, सटी सहामाशी सुखदुःख कळत होती. त्या पिढीचं जाऊ दे, आपलंच घे. कॉलेजात असताना ब्लूटूथचा फोन असेल कोणाकडे तर तो भारी वाटायचा. 2Gच्या स्पीडने 4 मिनिटं घेऊन डाउनलोड होणाऱ्या इमेजेस आपण एकमेकांना पाठवायचोच की. मग 3G, 4G, 5G आलं, गती वाढली. जो 1 GB data महिनाभर पुरवायचो तो दिवसाला फस्त होतोय. हातोहाती गतिमान इंटरनेट आलं, रील्स आले, जगासमोर काय मांडायचं याच्यावरती बंधनं नव्हतीच.
संयम आणि विचार आपल्या पिढीने कधीच गमावलेत. याने मांडायचं, त्याला दुसऱ्याने रोस्ट करायचं, त्या अनाठाई युद्धामध्ये आपण आपला आनंद मिळवायचा. ही आनंदाची व्याख्या व्हायला लागली आहे. आपण काय खातोय, कुठं फिरतोय हे जगाला सांगायचा अट्टहास का? ते सांगितलं नाही तर आनंदी राहता येत नाही का? पण गती वाढली म्हणून आम्ही तिच्यावरती स्वार होऊन दिशाहीन भटकतोय. अनेक घरांमध्ये समोरासमोर बसलेली सख्खी चार माणसं मोबाईलच्या स्क्रीनमध्ये डोकं खुपसून बसतात. आनंदाची साधनं समोर असताना आपण तो टाकून व्हर्च्युअली आनंद शोधतोय, तो मिळत नाही म्हणून दुःखी होतो. गती वाढली तसा हव्यासही वाढला. वेळ वाचवला असं म्हणतात काही हुशार लोक, पण वाचवलेल्या वेळेतून केलं काय? अधिक गती वाढवण्याचं दुसरं साधन शोधलं.
वा वा.
पूर्वी संध्याकाळी 7 वाजता 15 मिनिटं येणाऱ्या दूरदर्शनच्या बातम्यांमधून इतकं सामान्य ज्ञान गावायला हवं तितकं गावत होतं. विधानसभा, राज्यसभा आणि लोकसभेत कोण काय बोललं, क्रिकेट कोण हरलं कोण जिंकलं, हमखास चुकणारे हवामानाचे अंदाज आणि 10 ठळक घडामोडी कळल्या की पुरत होतं. आता 24 तासांचे बातम्यांचे चॅनल्स आहेत. मुळात 24 तास दाखवण्या इतकं घडतं काय जगात? परवा कुठल्याशा न्यूज पोर्टलवरती बघितलं, अमक्या ढमक्या अभिनेत्रीने स्पेनमध्ये खाल्ला हा पदार्थ. आता त्या बाईने कुठं काय खाल्लं, त्याने भारताच्या इतिहासावरती काय परिणाम होणार? किंवा भारत आणि स्पेनच्या संबंधांवरती तिच्या खाण्याचा काय परिणाम होणार आहे का? पण 24 तास दाखवायचं तर मग दाखवायचं काही. त्यातल्या फेक न्यूज किती असतात? आजूबाजूंनी माहिती येऊन आदळते आपल्या शरीरावरती. प्रश्न हा आहे की ती माझ्या गरजेची आहे का? ती पाठवणारे त्यांचा धंदा करतात. गरज आहे ती आपल्या गरजा ओळखण्याची. सतत सनसनाटी, खळबळजनक पाहत ऐकत राहिल्याने लहान मुलांना लहानपणच येत नाही अरे. परवा एक लहानगा सांगत होता की त्याला त्याच्या स्कूल बसमध्ये वर्गातल्या एकाने धक्का मारला. मी विचारलं, तू काय केलंस? मला वाटलं की तो म्हणेल की क्लास टीचरकडे तक्रार केली, मीही धक्का दिला. तो काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला, मी त्याला रॉडने मारणार आहे. इतक्या लहान वयात रॉडने मारण्याची भावना येत असेल कुठून? जी गती हायस्पीड इंटरनेटची आहे तीच गती आपल्या जीवनशैलीची आहे. दर 3 महिन्यात कपडे जुने वाटतच कसे? घरच्या जेवणापेक्षा बाहेरचं जास्त कसं खाल्लं जातं हेच मला उलगडलेलं नाही. माझ्या घरात TV, fridge, washing machine, car सगळं हवं, भले कर्ज काढून, मग ते हप्ते भरत बसायचं, त्या टेन्शनने खंगत राहायचं, मूड फ्रेश व्हायला औषधं खायची, असं तत्वज्ञान आहे आजचं. हा आनंद लहान सहान गोष्टीत आहे. एखाद्या संध्याकाळी आभाळ भरून यावं, घरी योगायोगाने कुणी नसावं, अशा वेळेस छान आल्याचा चहा करावा, ओटीवरचा पंखा चालू करून घोटाघोटाने तो चहा संपवावा, कप खाली ठेवेतोपर्यंत पाऊस सुरू व्हावा, बसल्या जागी झोप लागावी, चहाचा कप सकाळपर्यंत तिथेच पडलेला असावा. यात कायच्या काय आनंद सापडतो मला. मांजराने अंगावरती उड्या मारल्यावर, अंग घासल्यावर, खरवस तोंडी पडल्यावर मला जाम आनंद होतो.
याला किती पैसे लागतात? दुसऱ्यांना मदत करावी, त्याची वाच्यता करू नये, फक्त मदत घेणाऱ्याचे आशीर्वाद देणारे डोळे पाहावेत, त्यात आनंद सापडतो. ही जगण्याची गती संथ असली तरी मनुष्याला ईश्वराकडे नेणारी आहे, सृजन करणारी आहे, नैसर्गिक आहे.
वा.
आपण जी गती पकडू पाहतोय किंवा जी पकडली आहे ती राक्षसी आहे. मुख्य म्हणजे आपल्याला कुठे नेणार, मुख्य म्हणजे ती गती आपल्याला कुठे नेणार हेच आपल्याला माहिती नाही. जगण्याची गती अफाट वाढलेली आहे. क्षणाची उसंत घ्यायला आपल्याला वेळ नाही. भौतिक साधनातून जगण्याची गती वाढवायची, वेळ वाचवायचा आणि वाचलेल्या वेळातून गती अजून कशी वाढवता येईल याचे शोध लावत बसायचं, असं आजचं अभद्र तत्वज्ञान आहे. इतक्या गतीने जायचंय कुठे याचं उत्तर मात्र कोणाकडे नाही. गती कितीही असली तरी गंतव्य माहिती असल्याशिवाय ती गती निरर्थक आहे. जिथं आवश्यक तिथे तंत्रज्ञान हवंच. तंत्रज्ञान हे साधन आहे, साध्य नव्हे, याचं भान आपण राखलं पाहिजे. मग जग कुठे गेलं पाहिजे? तर आपले पूर्वज म्हणाले होते, मनुर्भव, माणूस व्हा.
माणूस वा.
याच दिशेने जग गेलं पाहिजे. आजचं तंत्रज्ञान माणसाला माणसाची गरज लागूच नाही या दिशेला नेतंय. एका मित्राचे वडील बँकेत नोकरी करतात. ते एकदा सांगत होते की जेव्हा पासबुक प्रिंटिंग मशीन यायला लागली तेव्हा एक आजोबा ब्रँचमध्ये आले आणि ते म्हणाले की ते मशीन तुम्ही नका बसवू. काका म्हणाले की त्याने वेळ वाचेल, रांगेत थांबायला लागणार नाही. त्यावर आजोबा म्हणाले, पण ते मशीन आहे, ते मला काका तब्येत काय म्हणते असं विचारणार नाही.
वा.
त्यासाठी काउंटर हवा, पलीकडे माणूस हवा, हे कोणीतरी विचारावं म्हणून रांगेत उभं राहायचं बळ येतं. तंत्रज्ञान, विज्ञान किती प्रगत झालं तरी माणसाचं माणसाशिवाय अडलंच पाहिजे. मीच शहाणा असं वाटायला लागलं की युद्ध अटळ आहे. हे युद्ध आपल्याला मनुष्य म्हणून नको. विंदा काय म्हणालेत? माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
युद्ध एकच आहे. वा.
जगाला या मनुष्यत्वाच्या दिशेने नेणारं तंत्रज्ञान नको, तत्वज्ञान हवंय. आणि जर समजा नान्या तुझ्यासारख्या विद्वान लोकांनी मनावरती घेतलं तर तुम्ही जगाची दिशा ठरवू आणि बदलू शकता बरं का. त्यामुळे माझी दुपारची झोप नासवण्यापेक्षा हे सत्कर्म करून पुण्य पदरात पाडून घे. मी माझं भाषण संपवलं. आणि तू काय करणार? आणि इतका विचार तू कधीपासून करायला लागलास? नान्या म्हणाला. विचार आणि मी, मला 56 दोस्त आहेत. त्यातलं कोणी आध्यात्मिक, कोणी साहित्यिक, कोणी विचारवंत, कोणी तुझ्यासारखे सगळ्यात सगळं करणारे. जगाला माझा काही उपयोग नाही, पण या सगळ्या दोस्तांचा हक्काचा श्रोता मीच आहे. तुमचं ऐकायला तर कोण रिकाम टेकडे माझ्याशिवाय? तर या सगळ्यांकडून मिळणाऱ्या माहितीच्या आधारावरती जगतो बापडा. बाकी जग कुठेही गेलं तरी मला काही फरक पडत नाही. ती चिंता तुला आले का? तुमच्या लेखी मी कालही अजागळच होतो, आजही आहे, उद्याही असेल. तंत्रज्ञान, विज्ञान जे विकसित व्हायचं ते हो, मी असाच राहणार. जसा आहे तसा मी आनंदी आहे. मी म्हणालो.
तू या जन्मी सुधारणं शक्य नाही बैला, तुझ्यासारख्या ऑर्थोडॉक्स माणसाला काय कळणार आहे तंत्रज्ञान? अरे प्रतिगामी माणसा, जाऊ दे, तुझ्या नादी लागण्यापेक्षा मी घरी जातो, नाण्या वैतागून म्हणाला. जा जा, फक्त ती इंग्रजी शिवी हासडलीस तिचा अर्थ तेवढा सांगून जा, मी म्हणालो.
<chuckles>
उत्तरादाखल नाण्याने त्याचं खेटर फेकून देण्याची ऍक्शन केली आणि तो त्याच्या धकाधकीच्या जगात निघून गेला.
वाह! वाह, वाह!
तुला काय वाटतं, कुठं चाललंय जग?
जायचे नाही कुठे पण चाललो आहे तरी, जन्म म्हणजे ट्रेन नाही एवढे कळले आता.
वा, <laughs>
<laughs> हे ट्रेन नाही एवढे कळले आता, की इथून निघालो आणि इथं पोहोचलो म्हणजे हे आयुष्य नाहीये.
खरंय, जन्म म्हणजे ट्रेन नाही एवढे कळले. हम्म.
जे जे चाललंय, जे रोज बघायला मिळतंय, जे रोज नवीन बघायला मिळतंय, बघावंसं वाटणारं सुद्धा आणि बघावंसं न वाटणारं सुद्धा जे बघायला मिळतंय, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने समृद्ध करत असतात.
हम्म. हम्म.
सो तू म्हटलास तेच की ज्या गतीला गंतव्य नाही त्या गतीला अर्थ नाही, की आपल्याला नक्की काय करायचंय किंवा कुठं पोचायचंय ह्यालाच जर काही जर ठरलेलंच नाही आणि ते ठरलेलंच नसावं, म्हणजे ह्या तुमच्या अर्थात काही ठोकताळे मांडून तुम्ही आपलं आपलं आयुष्य चालत असता, पण त्या ठोकताळ्यांपलीकडं काहीतरी आकस्मिक घडलं की आपण म्हणजे आउट ऑफ the syllabus प्रश्न आल्यासारखे भांबावून जातो आजकाल.
हम्म. अर्थ नाही. हम्म.
<chuckles> तर ते ते होऊ नये, ते पण फेस करायची जर आपली तयारी असेल आणि माणसाचा माणसाशी कनेक्ट जर कायम राहणार असेल तरच हे चालणार ना.
हम्म. हम्म.
नाहीतर मी आज हे समोर बसून एखाद्या ऋतुराज नावाच्या AI वर चालणाऱ्या रोबोटशी पण बोलून बसून ठेहरावचा एपिसोड शूट करू शकलो असतो, पण <clears throat> करता आलं असतं.
शूट करू शकलोच असतो आपण, बरोबर आहे. किंवा व्हर्च्युअली करता आलं असतं. मी माझ्या घरी, तू तुझ्या घरी, आणि मग आपण करू ऑनलाईन, असंही करता आलं असतं.
हा, तेही करता आलं असतं, पण त्या निमित्ताने ते आपण भेटतो.
भेटतो, बोलतो, अन्य गप्पा मारतो.
एक्झॅक्टली हेच आहे. म्हणजे technology should make your life easy, technology should not take charge of your life.
Correct.
तर आत्ता आपला चार्जच घेते टेक्नॉलॉजीच असं नाही, पण एकंदरीतच ना आपल्या वर सगळ्याच गोष्टींचा मारा आहेच आहे, टेक्नॉलॉजीचा आहे आणि इव्हन आपापल्या भावनांचं सुद्धा माणसांना नियमन करता येत नाही.
चार्ज टेक्नॉलॉजीने घेतलेला आहे. हम्म.
कुठली तरी भावनाच आपल्याला ड्राईव्ह करत असते सतत.
हम्म.
कोणाचा तरी राग असेल, कोणाचा तरी मत्सर असेल, कोणाचा तरी काय म्हणतात द्वेष असेल, हे खूप जास्त टोकाचं दिसायला लागलं आजकाल.
हम्म. हम्म. हम्म.
आजकाल म्हणजे माझा जन्म अश्मयुगातला नाहीये, पण तरी लहानपणी आपण जे बघितलंय आणि ह्या मागच्या 5-10 वर्षात आपण जे बघतोय, 10 वर्षात 15 वर्षात जे बघतोय, त्याच्यातला हा जाणवणारा फरक आहे की जितकं झपाट्याने बदलतंय तितकं मानवी स्वभावाच्या ह्या गोष्टींचा टोकदारपणा पण जास्त होत चाललाय.
हो, पण ते आता कसं आहे की हां. खरंय. हो, हो, हो.
ह्या गोष्टी म्हणजे जितक्या कमी टोकदार असतील तितकं तुमचं आयुष्य समृद्ध जास्त चांगलं होईल.
हं. आता कसं आहे, की साधं, सरळ, सुटसुटीत जगणं हे लोकांना ॲबनॉर्मल वाटतं, की अरे मी मी कसं काय सुटसुटीत जगतोय असं लोकांना वाटतं.
ॲबनॉर्मल वाटतं. एक्झॅक्ट.
म्हणजे एकदम काहीच माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम नाही. काय नोकरी पण ठीक चालली आहे, पगारही वेळेवरती मिळतोय, घरी सगळं चांगलं चाललंय. असं कसं काय म्हणजे प्रॉब्लेम पाहिजेत आपल्याकडे असं लोकांना आता वाटतं.
हा आणि
आणि जर ते नसतील तर मग लोकांना चैन पडत नाही. मग ते सारखं-सारखं आता बघ ना, आता मी इथे फिरायला गेलो, मी लगेच फोटो काढले, टाकले. तू फिर ना, फिरण्याचा आनंद घे ना.
हम्म.
मी आता समुद्रावरती गेलो.
हम्म.
समुद्र पहा, सूर्यास्त पहा, माणसं पहा, समुद्राची गाज ऐक. आपण ते घेतो, क्लिक करत बसतो. मग ती गाज ऐकताच येत नाही.
हम्म.
ती डोळ्यात साठवताच येत नाही. आपण ते फोटो काढतो मग अरे ते गेलो आपण तिथे पण ती गाज ऐकायची राहिलीच की आपली.
हम्म. ते होतं. आणि तू म्हणलास तसं की माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम का नाहीये ह्याचं पण लोकांना वैषम्य वाटायला लागलंय आजकाल, की की काय काय प्रॉब्लेम आहे म्हणजे.
हो, टेन्शन येतं.
आणि त्यातही स्वतःचं नसलेलं दुःख ग्लोरीफाय करायची जास्त आजकाल एक हे दिसते.
हो. हं.
आपण त्याला काय म्हणता येईल शब्द, हौस म्हणूयात, की हौस खूप आहे की ज्यांना खरंच जे दुःख भोगून पुढे आलेत आणि ते त्यांच्या दुःखातनं काहीतरी सृजन विश्व उभं केलंय, त्यांच्या दुःखाचं झालेलं ग्लोरिफिकेशन, ते ग्लोरिफिकेशन नाही म्हणता येणार, ते त्यातनं उभं राहिलेलं सृजनच आपण म्हणू शकतो.
हां, हौस. हौस खूप. हं.
ते वेगळं, किंवा त्यांची जीवनदृष्टी म्हणता येईल.
हं.
आणि तुमच्याकडे नसलेलं दुःख ओढवून तुम्ही घेताय आणि तुम्हाला ते त्याला ग्लोरिफिकेशन म्हणता येईल, की ते तुम्ही सजवून काहीतरी सांगताय आणि त्यातनं लक्ष कसं वेधून घेता येईल प्रत्येक वेळेस समाजाचं, इतरांचं, इतर गोष्टींचं.
हो. हं, हं, हं. हं. हो.
तर तो हव्यास खूप जास्त आजकाल दिसायला लागलाय.
हां, आणि दुःख ग्लोरिफाय करत बसायचं आणि आनंदी नाही असं म्हणत बसायचं. ती मध्ये मी एक कथा वाचली होती.
हा.
म्हणजे आनंद सापडणार कुठे ना? आता मी जसं मी लिहिलं होतं ना, की लहान-लहान गोष्टी आहेत, की पाऊस पडताना एखाद्या संध्याकाळी एकटा घरी आहे, घरी कोणीच नाहीये, मी चहा केला, आल्याचा चहा प्यायलो, संपता संपताना पाऊस आला आणि झोप लागली.
हम्म. बास आहे, बास आहे.
हा आनंद आहे. आपण तो आणि तो आपल्या आतमध्येच आहे. तो काही तुला बाहेर कुठेही जगात मिळणार नाही. तर अशी एक मी गोष्ट वाचली होती, की एका गावामध्ये एक सावकार असतो आणि त्या सावकाराच्या कुटुंबात तो सावकार, त्याची बायको आणि एक लहान मुलगा असतो.
हम्म.
मुलाचं वय एखाद वर्ष वगैरे असतं.
हम्म.
पण काहीतरी आपत्ती येते आणि ते सावकार आणि त्याची बायको दोघंही मरतात.
हम्म.
आणि मग घरी तो मुलगा एकटा राहतो त्या एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये.
हम्म.
तर त्यांच्या त्या ओटीवरती असा एक जुना कुलूप नसलेला असा एक पेटारा असतो.
हम्म.
आणि मुलगा लहान असल्यामुळे मग ते बाकीचं सगळं घर लुटारू वगैरे लुटतात आणि तो पेटारा असाच पडलेला असतो, कुलूप नाही त्याला, काही नाही, तो फक्त असतो ओटीवर पडलेला.
हम्म.
तर मग तो मुलगा जसा मोठा होतो तर तो त्या पेटाराती बसून भीक मागायला लागतो.
हम्म.
अनेक वर्ष तो त्या पेटावरती बसून भीक मागतो, तरुण होतो चांगला.
हम्म.
आणि एक दिवस तिकडनं एक साधू महाराज चाललेले असतात. तर ते म्हणतात, काय करतोयस तू? काय नाही. तो सांगतो सगळी त्याची कहाणी, काय वडील होते अचानक वारले, मग मला काही राहिलं नाही, कोणी आधार राहिलं नाही, मग मला आता भीक मागावी लागते. मागतो म्हणे, अनेक वर्ष ह्या पेटावरती बसतो, इथेच सकाळपासून बसून असतो, मग कोणीतरी भीक देतं.
हम्म.
म्हणले, पण तो उघडून बघितलास का कधी पेटारा?
हम्म.
नाही म्हणला, काय रिकामाच पडला असेल, त्यामुळे तर वडिलांनी कधी कुलूप लावलं नाही पेटाऱ्याला, अनेक वर्ष हे पडलाय, मी आपला बसतो रोज, उघडून नाही बघितला कधी.
हम्म.
म्हणले, मग उघड ना आज, बघ आतमध्ये काय आहे. त्याने तो उघडला, तर आतमध्ये अशा खचाखच नाणी भरलेली होती सोन्याची.
हम्म.
म्हणजे तो इतके वर्ष त्याच्यावरती बसतोय, पण त्याला हे कळलंच नाही की ह्याच्या आतमध्ये काहीतरी असू शकतं.
बसत होता. एक्झॅक्टली.
तसं आपलं आहे की आपल्या आतमध्ये आनंद आहे, आपल्याला तो सापडत नाही, आपण तो उघडत नाही, तो पेटारा आपण उघडत नाही, आणि तो उघडत नाही आपण दुःखी होत, मग आपण त्या आनंदाची भीक मागत असतो इकडे तिकडे.
हो, खरी गोष्ट. आणि आपण काहीतरी मिळवण्यासाठीची जी सततची धडपड आहे ना, की तुम्ही कुठल्या तरी गोष्टीसाठी खूप धडपडताय आणि तुम्हाला तुमच्या एखाद्या कुठल्या तरी कारणामुळं ज्याच्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष धडपडताय आणि ती गोष्ट जर तुम्हाला मिळाली नाही, तरी पण ती फकिरीत तुम्हाला ती सोडून देता आली पाहिजे.
हम्म. हम्म.
तर ही जी फकिरी आहे ना, ही फकिरी तुमच्यातली नाहीशी होत चालली हळूहळू.
हम्म.
नाहीशी होत चालली म्हणण्यापेक्षा ते बाहेरचा कोलाहलच इतका आहे की ती तशी पण वृत्ती असू शकते किंवा तसंही जगता येतं किंवा त्याच्यात पण गंमत असू शकते.
हम्म.
ती ती एक्सप्लोअर करण्याचं ती मानसिकताच आपली हळूहळू कमी होत चालली आहे का काय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वैभव जोशींचा एक फार अप्रतिम शेर आहे हिंदी की मंजिल से जो तेरे लिए आया है लौट कर,
हम्म.
मंजिल से जो तेरे लिए आया है लौट कर, उससे न पूछ रहनुमा कैसा रहा सफर.
<chuckles> वा.
तर एखादा माणूस जर ते सोडून देऊ शकतो
हम्म.
तर त्याच्यासाठी याच्यापेक्षा वेगळा आनंद किंवा याच्यापेक्षा वेगळं दुःख काहीच असू शकत नाही.
हा.
त्यासाठी सगळं समान आहे. की धूप थी नसीब में तो धूप में लिया है दम, चांदनी मिली तो हम चांदनी में सो दिए.
हम्म.
सो हे
तो आनंद गतीत नाहीये, गंतव्यात नाहीये. निघाल्यापासून गंतव्यापर्यंत जाताना मधला जो प्रवास आहे त्यातला तो आनंद आहे.
करेक्ट.
म्हणजे त्या पुलंच्या एका नाटकामध्ये ना की ते काकाजी असतात, तर आपण पुलंचं नाटक तुझे तुझं मधलं, मग ते त्या डॉक्टर सांगत असतात की ते शिकारी आहे, म्हणजे ते जंगलामध्ये असतात फॉरेस्ट ऑफिसर अनेक वर्ष.
हो, तुझे आहे तुझं पाशी.
ते म्हणतात की त्या शिकारीचा आनंद नाही, म्हणजे शिकार मारली याचा आनंद नाही, पण ती ढूंढण्यात जी मजा आहे ना तो शिकारीचा आनंद आहे.
हा,
ती एकदा तो शिकार झाल्यानंतर तो आनंद संपतो.
खरंय, संपतो, खरंय.
ती तुम्ही जिथे तुम्हाला पोचायचंय तिथे जाताना जी काही मध्ये सगळी जी काही घटना घडतील, मध्ये जे काही समोर आपल्या अडथळे येतील, मळे येतील, ऊन येईल, सगळे येईल, काटे येतील, सगळे येतील, ह्याचा आनंद घेतो का आपण?
हम्म.
म्हणजे जसा आनंद चांगल्या गोष्टीतनं मिळतो तसं ह्या वाटेवरती जेव्हा दुःख येतं किंवा नैराश्य येतं, तर तो त्या प्रवासाचा भाग आहे.
हम्म.
त्याच्याशिवाय तुम्हाला तिथपर्यंत पोहोचता येणार नाही जे गंतव्यापर्यंत.
हं.
हा प्रवासाचा भाग समजून आपण तो स्वीकारतो का आहे तसा. आपण म्हणजे आपणही काय फार स्वीकारतो असं नाही, पण आपलं जनरेशन किंवा आत्ता आपण ज्यांना ज्यांना कोणाला बघतो, ओळखतो, त्यांच्याकडे ही मानसिकता आहे का की हे सगळं स्वीकारूनच आपल्याला गंतव्यापर्यंत जायचंय?
अगदी खरं. हं. खरं आहे.
ऐकाव काहीतरी.
आता आपण एका पद्धतीचं कधीतरी जगलेलो असतो आणि नंतर व्यवहाराच्या आणि एक जे फारच मोठा शब्द आहे आयुष्य म्हणजे आता किंवा जीवन विषयक तत्वज्ञान, जीवन ध्येय वगैरे म्हणतात तसं, की एका विशिष्ट तुम्ही टप्प्यावर आलात याच्या आयुष्याच्या, की तुम्हाला ज्या मनाविरुद्ध पण काही गोष्टी करायला लागतात.
जीवन ध्येय.
म्हणजे उठा, 9 वाजता ऑफिसला जा, हे अगदीच मनाविरुद्ध आहे असं नाही. त्यातनं जे 30 तारखेला अकाउंटला दिसतात काहीतरी पैसे आलेले ते बघून बरंही वाटतं, ते करायला असं दाखवायला लागतं.
<laughs> त्याच्याकरता ते मनापासून केलंय असं दाखवायला लागतं.
आणि त्यातल्या काही गोष्टी मनापासून केलेल्याही असतात. म्हणजे 30 तारखेला अकाउंट चेक करणं ही तर फारच मनापासून केलेली गोष्ट आहे.
<laughs>
पण त्या आधी आपल्याला एक आपण कल्पना केलेली असते की मी असं जगीन, मी तसं जगीन, मला हे करावंसं वाटतंय. आणि त्या कल्पना विश्वात आपण असताना आपल्याला पुढच्या रिॲलिटीची अजिबातच कल्पना नसते की आपण पुढचं आयुष्य खरंच कसं असणार आहे.
कल्पना नसते.
तर म्हणून एक प्रतिमा आपण म्हणू, हवा असते ना हवा, की लहानपणीची हवा वेगळी, तरुणपणातली हवा वेगळी.
हम्म. हम्म.
तर आपण तर ते कसं फील होईल म्हणून एक मला मध्ये सुचलं होतं की एक हवा थी उन दिनों की मस्तियाँ लाती थी जो, एक हवा थी उन दिनों की मस्तियाँ लाती थी जो, और अपने ही हदों को पार कर जाती थी वो. वो न चलती थी सीधी सी, ना उसे कोई गाँव था. वो न चलती थी सीधी सी, ना उसे कोई गाँव था. बंदिशें दिल की सुनाना बस उसी का भाव था. मन को अपने खोल कर तारीकी मिटा देती थी वो. तारीकी म्हणजे अंधार.
अंधार.
मन को अपने खोल कर तारीकी मिटा देती थी वो, और अपने ही हदों को पार कर जाती थी वो. मग आता काय, तर यूं ही कल चलते चलते तनिक तन को छू गई,
हम्म.
यूं ही कल चलते चलते तनिक तन को छू गई, मैं भी आगाह हो गया कि वो हवा अब आ गई.
तनिक तनको छू गई.
आजकल वो थोड़ी थोड़ी खोई खोई रहती है, आजकल वो थोड़ी थोड़ी खोई खोई रहती है, उसकी सारी ख्वाहिशें भी सोई सोई रहती है.
वा. हे परत एकदा.
आजकल वो थोड़ी थोड़ी खोई खोई रहती है, उसकी सारी ख्वाहिशें भी सोई सोई रहती हैं. क्या हुआ उसको अचानक, ऐसे कैसे हो गई, अपने अंदर नूर था वो उसको कैसे खो गई.
रोका उसने आंसुओं को राज दिल के खोल के, रोका उसने आंसुओं को राज दिल के खोल के, थक गई है जिंदगी के बोझ सारे झेल के.
वाह!
कहती है कि वो तो बस एक सुनहरा सा ख्वाब था, कहती है कि वो तो बस एक सुनहरा सा ख्वाब था, ये ही प्यारे जिंदगी है वो किसी का गाँव था.
क्या बात है!
ये ही प्यारे जिंदगी है वो किसी का गाँव था.
प्यारी जिंदगी.